ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर कॅम्प 4 येथील आशेळेपाडा परिसरात आज सकाळी एक धक्कादायक घटना घडली आहे. रोहित हिरे या तरुणावर भक्तिपीठ परिसरात सकाळी सुमारास 7 ते 8 जणांच्या टोळक्याने तलवार, चॉपर आणि कोयत्यासारख्या धारदार शस्त्रांनी जीवघेणा हल्ला केला. हल्लेखोरांमध्ये ऋतिक उर्फ बाला, ओम उर्फ पन्नी, जंगली आणि त्यांच्या अन्य साथीदारांचा समावेश असल्याची माहिती मिळाली आहे. या हल्ल्यात रोहितच्या डोक्यावर गंभीर मार लागला असून गालावरही वार झालेत. सद्यस्थितीत त्याची प्रकृती गंभीर असून त्याला तातडीने मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. हल्ल्याचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसून पोलीस अधिक तपास करतायत.
रोहित हिरे, आशाळीपाडा.
हां. हां. नेमकी काय घटना घडली तुमच्याबरोबर?
मी माझा माझा येत होता ना, मला रामाने वावा दिला आहे. त्या लोकांनी मला सामान्यपणे तलवार होती, कोयता होता आणि एकावडं पन्नी पन्नी त्यांनी माझ्यावर चेहऱ्यावर वार केला आहे.
हं.
त्याच्याकडं चॉपर होता.
किती जण होती मारणारे? कोण कोण होती? नावं काय यांची?
7-8 जण आहे.
नावं?
पन्नी होता,
हं.
रामा आणि
हं.
ऋतिक होता आणि जंगली होता
हं. हं.
आणि बाकीच्या
मारणार. ठीक आहे. आणि तुम्हाला कुठे कुठे लागले?
डोक्याला, चेहऱ्याला.
हां. अच्छा, कोणते हत्यार होते तुम्ही म्हटलात, परत सांगा.
चोपर होता, कोयता होता, तलवार होती.
हं.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.